नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आज आपण कोथिंबीरचे मुटकुळे बनवणार आहोत. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर त्याच्यासाठी लागणारं वाटण करून घेऊया. तर आलं, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे छान वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. नंतर बारीक कट केलेली कोथिंबीर घ्यायची आहे. नंतर त्यात केलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे मिरचीचं. नंतर त्यात बाजरीचं पीठ टाकायचं आहे, डाळीचं पीठ टाकायचं आहे, ज्वारीचं पीठ टाकायचं आहे, गव्हाचं पीठ टाकायचं आहे. नंतर हळद, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा छान घट्ट असा रसा उंडा मळून घ्यायचा आहे. तर लागेल तितकंच पाणी टाकायचं आहे, नाहीतर मिश्रण पातळ होऊ शकतं. तर थोडं थोडं करून मी पाणी टाकलेलं आहे आणि छान उंडा मळून घेतलेला आहे. तर बघा, आपला उंडा मळून झालेला आहे. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आता आपण याचे मुटकुळे तयार करून घेणार आहोत. तर मी इकडं कढई ठेवलेली आहे, त्यात एक तांब्या पाणी टाकलेलं आहे आणि त्यात थोडंसं तेल टाकायचं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया. तर पाणी आपल्याला उकळी काढायची आहे पाण्याची. तर इकडं मिश्रणसुद्धा 5-6 मिनटं छान भिजलेलं आहे. आता त्याचे आपल्याला असे मुटकुळे वळून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने आपण वळून घ्यायचे आहे. तर इथं मी मुटकुळे छान वळून घेतलेले आहे बघा. तर आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण इथं वळून घेऊ शकतो. तर इथं मी सगळे मुटकुळे तयार करून घेतलेले आहे. आता आपण पाणी गरम झालं का बघूया. तर इकडं कढईतील पाणीसुद्धा छान उकळलेलं आहे. आता यात आपण एक एक करून असे मुटकुळे सोडून द्यायचे आहे. तर इथं मुटकुळे मी पाण्यात टाकून घेतलेले आहे आणि त्यावर झाकण ठेवून याला 10-15 मिनटं छान शिजवून घेतलेलं आहे. तर पाणी आटेपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. नंतर हे थंड करून घ्यायचं आहे. तर बघा, आपले मुटकुळे इथं थंड झालेले आहे. आता ते आपण काढून घेऊया आणि बारीक कट करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायचं आहे आणि आता याला आपण कडकडीत अशा तेलात खरपूस असे तळून घ्यायचे आहे. तर इथं मी सगळे मुटकुळे कट करून घेतलेले आहे आणि आता खमंग असे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर अगदी कुरकुरीत होईपर्यंत हे आपल्याला तळायचे आहे. तर चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर इथं मी गरम गरम तेलात हे मुटकुळे तळून घेतलेले आहे. तर बघा, किती छान असा कलर आलेला आहे. तर बाकीचे राहिलेले मुटकुळे सुद्धा मी तळून घेतले आणि खमंग आणि कुरकुरीत असे मुटकुळे आपले तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा असे मुटकुळे नक्की बनवून बघा आणि कसे झाले मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.